नमस्कार, Be_with Bhagyashri आपल्या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मिनी व्लॉग आहे माझा. तर आज अ, ताईच्या सॅलॉनचं उद्घाटन आहे. अ, खूप वर्षांपूर्वीचं पार्लर होतं तिचं, आता तिने छान मोठं सॅलॉन टाकलेलं आहे. तर अ, आता stay tune Be_with Bhagyashri. तर अशा प्रकारे सॅलॉनचं ओपनिंग झालेलं आहे. हे आहेत ताई आणि जिजाजी आणि त्याच्या दोन मुली आहेत, ते पूर्ण पार्लरचं काम सांभाळतात. तर हे आहे Shiny Hair and Beauty Unisex Salon. तर पहिले तिचं पार्लर होतं आणि पार्लरही चांगल्या ठिकाणी छान असंच होतं, पण काही कारणास्तव ती जागा रिकामी करून द्यावी लागली आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणतात ना, बी पॉझिटिव्ह, ते खरंच असतं. त्यांनी जागा तर बदलवली, पण त्यानंतर इथे जेव्हा पार्लर ओपन केलं तेव्हा आता युनिसेक्स झालेलं आहे, म्हणजे जेंट्स आणि लेडीज दोघांसाठी सुद्धा इथे पार्लर ओपनिंग केलेलं आहे. आणि खूप छान पहिलेचे कस्टमर आहेच आणि जेंट्ससाठी सुद्धा प्रतिसाद चांगलाच मिळेल याची गॅरंटी आहे. तर अशा प्रकारे खूप छान असं ओपनिंग झालं, खूप छान असं इंटेरियर झालेलं आहे. ते स्वतः जिजाजींनी मेहनत करून केलेलं आहे. जी थोडीफार पाहुणे मंडळी इथली जी आहे ते <laughs> त्यांची आमची फोटो सेशनचं सुरू होतं, कारण जे बाकीचे येणारे होते ते बऱ्यापैकी ओळखीचे होते, पण बऱ्यापैकी ओळखीचे नव्हतेसुद्धा. म्हणून आम्ही आमचा आमचा एक ग्रुप बनवलेला होता आणि <laughs> आमचा आमचा एक ग्रुप एन्जॉय करत होतो. तर अशा प्रकारे आता आईस्क्रीमचा आस्वाद घेत होतो. सगळ्यात पहिले जे ओ welcome drink होतं ते होतं पन्हं, आम कैरीचं पन्हं. ते इतकं स्वादिष्ट होतं की दोन ते तीन ग्लास मी आरामात पिली. आईस्क्रीम खायची इच्छा होत नव्हती, ती पन्हंच प्यायची इच्छा होत होती, पण तरी खूप वेळ झाला होता. मग शेवटी आम्ही आईस्क्रीम खाल्ली. बऱ्याच लोकांनी इथे भेट दिली, ते शूट केलं नाही कारण मध्ये खूपच गर्दी झाली होती. त्यानंतर आम्ही आमचा टाईम घेऊन छान <laughs> फोटो सेशन केलं. त्या खुर्चीचा थोडा फील घेतला <laughs> काउंटरवरच्या आणि त्यानंतर घेतला जेवणाचा आस्वाद. जेवणामध्येही भरपूर आयटम होते आणि सगळा पद सगळे पदार्थ खूप स्वादिष्ट झालेले होते.
हा आत्ता सगळ्यात शेवटचा टाईम आहे जिथे आम्हाला जे काही फोटो राहिलेले होते ते काढायचे होते, जे व्हिडिओज काढायचे होते थोडेफार ते काढले आणि खूप वेळ झाला होता. जेवणालासुद्धा आम्हाला खूप वेळ झाला होता. अगदी लास्टमध्ये आम्ही जेवणासाठी गेलो होतो. तर अशा प्रकारे ओपनिंग झालं. तिच्या वीस वर्षाच्या मेहनतीचं फळ तिला मिळालं आणि मलाही ओपनिंगसाठी उपस्थित राहता आलं, त्यासाठी खूप भारी वाटत होतं.
आता वाजले आहे बारा आणि इथे आम्ही उद्या गावाला जाणार आहे म्हणून आजच गिफ्ट खोलत आहे. गिफ्ट खोलण्याची घाई सगळ्यात जास्त मलाच होती आणि छान आजचं उद्घाटन झालं आणि उद्घाटनात झालं आहे श्री गणेशा. इतका सुंदर गणेशा आलेला आहे. तो गणेश जी आए हैं तो अब शुभारंभ भी बहुत अच्छा होगा, है ना?
येस. ही साडी.
गिफ्ट ओपन करणे म्हणजे फक्त सोबत टाईम स्पेंड करायचा होता. कोणालाही एवढं थकूनसुद्धा झोपायचं नव्हतं, कारण दुसऱ्या दिवशी गावाला जाणे म्हणजे तेच होतं की सगळे आपापल्या वाटेने जातील, नंतर भेटी होणार नाही, म्हणून हा टाईमपास <laughs> चाललेला होता. आणि गिफ्ट्स ओपन केले, त्याच्यामध्ये होतं ओपनिंग सॅलूनचं, पण घरगुती गिफ्ट आले होते आणि छान छान आले होते. त्यात काही अहेर आले, काही पाकीट आले, तर बऱ्यापैकी छान छान असे गिफ्ट्स आले. सगळ्यात जास्त गणेशा, महायोगी आणि ही जी फ्रेम आहे राधाकृष्णाची ती तिला खूपच आवडली आणि होती ती खूपच सुंदर फ्रेम होती राधाकृष्णाची. सगळ्यांना ती खूप जास्त आवडली. आणि अशा प्रकारे आम्ही गिफ्ट्सचे ओपनिंग <laughs> केले. रात्री एक दीड वाजेपर्यंत छान टाईमपास केला. टाईमपास केल्यानंतर आम्हाला सकाळीच गावाला जायचं होतं आपापल्या. तर इथे ज्या दिवशी ओपनिंग होतं त्या दिवशीच नागपूरला दंगा झाला, त्यामुळे दुसऱ्या दिवशीसुद्धा नागपूर बंद होतं, त्यामुळे आम्हाला जाताच आलं नाही. सकाळी न जाता चार वाजता जाऊ असं ठरवलं, पण चार वाजता पुन्हा कडक बंदोबस्त होता, त्यामुळे जाताच आलं नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल.